नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील काही ताज्या घडामोडी.
साखरा येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीने वृक्षदिंडी व ग्रंथदिंडी पालखी सोहळा संपन्न. रविवार दिनांक 6 जुलै रोजी झालेल्या आषाढी वारीचे औचित्य साधून सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी साखरा येथील जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळेच्या वतीने वृक्षदिंडी व ग्रंथदिंडी पालखीचे आयोजन करण्यात आले. या दिंडीमध्ये गावातील पालकवर्ग, गावातील महिला, सर्व शिक्षकवृंद अवघे विठ्ठलमय झालेला पाहायला मिळाले. टाळ, मृदंग, तुळशी घेऊन विद्यार्थी पावली खेळण्यात दंग झाले. पालखीमध्ये भारताचे संविधान, ग्रामगीता, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी गाथा, अनेक ग्रंथ व महापुरुषांवर आधारित पुस्तके ठेवून पालखीची सजावट करण्यात आली. या सोहळ्यामध्ये अनेक बालकांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा साकारली, तर स्वतः वारकऱ्याचे वेशभूषित असलेले श्री अमोल पाईकराव सर यांनी प्रत्येक चौकामध्ये या शैक्षणिक दिंडीचे महत्त्व लोकांना सांगितले. या दिंडीच्या माध्यमातून शासनाचा उपक्रम एक पेड माँ के नाम हा पण संदेश देण्यात आला. प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने आपल्या दारी लावलेच पाहिजे आणि त्या झाडाचं संगोपन केलंच पाहिजे. तर मुख्य चौकामध्ये वारकरी ठेका धरत फुगडी रिंगण करून फुगड्या धरण्यात आल्या. या कार्यक्रमाचा समारोप शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांचा ग्रुप फोटो घेऊन करण्यात आला. एकंदरीत ग्रंथदिंडी, वृक्षदिंडी अतिशय उत्साहाच्या, जल्लोषाच्या आणि आनंदाच्या वातावरणात संपन्न झाली. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष विठ्ठलराव वानखडे, शाळा सुधार समितीचे अध्यक्ष व सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षिका शिक्षक उपस्थित होते. Bureau report, Vijay Kadam, Umarkhed.